नमस्कार. आज वसईमध्ये राजकीय भूकंप झाल्याची बातमी आहे. आज वसई तालुक्यातील शिवसेना आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते ह्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाध्यक्ष ह्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज वसई तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पार्टीचे जिल्हा प्रमुख पंकज देशमुख, निलेश भानुशाली, सुनील मिश्रा, प्रकाश देवलेकर, वैभव म्हात्रे, योगेश भानुशे हे सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीचे कार्यकर्ते असून बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक दिनेश भानुशाली, नितीन ठाकूर, संतोष घाग, संतोष कनोजिया आणि सामाजिक कार्यकर्ते आनंद पाटील अशा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित तसेच नालासोपाराचे आमदार राजन नाईक आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञा पाटील ह्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील प्रदेश कार्यालयामध्ये, ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या पार्टीतील नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. महानगरपालिकेचे इलेक्शन जसं जसं जवळ येत चाललं तसं तसं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. कारण वसई तालुक्यामध्ये इलेक्शन पूर्वी असा कयास पकडला जातो की वसई तालुक्यामध्ये इलेक्शन पूर्वी भरपूर असे कार्यकर्ते, माजी नगरसेवक, माजी सभापती हे भारतीय जनता पार्टीत जाण्याच्या तयारीत दिसत आहेत असं बोललं जात होतं. परंतु आज त्या घटनेला सुरुवात झालेली आहे. आता इलेक्शन हे 2-3 महिन्यावरती येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे पुढे पुढे इलेक्शन जसं जसं जवळ येत राहील तशा तशा ह्या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून त्या पार्टीत, परंतु भारतीय जनता पार्टीने तर सर्व पार्टीतून भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी सर्व प्रकारे जाळे फेकायला सुरुवात केलेली आहे. आता इलेक्शन पूर्वी किती कार्यकर्ते, किती माजी नगरसेवक, किती पदाधिकारी कोणत्या कोणत्या पार्टीतून भारतीय जनता पार्टीत जातात हे आता बघणं औत्सुक्याचे ठरणार आहे. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.